कारण ठाण्यावरनं जरासं जवळ पडेल.
अच्छा. हो, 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 हो.
तर मी त्याला म्हणलं, तो भाचा म्हणला, मामी तुम्हाला गाडी आणि ड्रायव्हर देतो, तुम्हाला जायचं तर जा, नाशिकला जा, तिथून तसंच तुम्ही, आम्ही इथे तर तळेगावला राहतो, म्हणलं तळेगावला जा आणि रात्री गाडी परत पाठवून द्या.
अरे वाह! हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
म्हणलं एवढं सगळं आपलं हातासारखं इतकं मनासारखं होतंय तर का नाही जायचं.
बरोबर.
गेलो गेलो आम्ही, भेटले. असं मला वाटतं काहीतरी शुक्रवार का काहीतरी होतं, शुक्रवार असंच काहीतरी होतं.
हं.
त्यामुळे गेलो. मग दुसरं कोणाकोणाचा कोणी लोकच नव्हते, कोणच नव्हतं, कोणच नव्हतं.
अच्छा. दादा भेटले की नाही?
दादा भेटले, तेच तर महत्वाचं, समोर दिसले मला.
अरे वाह! वार काय होता?
आ, शुक्रवार का काहीतरी, माझ्या आता लक्षात नाही, सहा डिसेंबर कोणता नाही आता बघायला पाहिजे.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आणि नंतर मी तिथं माझी इतकी मनापासून माझी प्रार्थना चालू होती की मला कसंही करून मला भेटायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे.
हं. दादा भेटावे. <chuckles>
मी त्या मुलींना त्यांच्याशी, ते म्हणले आज बोलत नाही ना, ते बोलणार नाही नाही, पण तरी पण मला म्हणलं मला भेटायचे त्यांना समक्ष.
हां. हां, हां, हां.
मी बँगलोरवरनं जरासं मैसूर पाक वगैरे नेलं, म्हणलं मला त्यांना भेटायचं समक्ष.
आई गं! अय्या! हां.
ते मी गेले, आतमध्ये गेले, त्यांना बघताच इतकं इतकं गहिवरून आलं मला, इतकं रडायला लागले मी.
हं. आई गं!
कसं होतं ना माणूस तो एकदम इतकं मला आत्ता तरी तुम्हाला बोलताना पण माझ्या अंगाला शहारा आला.
होतं, होतं ताई खरं आहे. <chuckles> बघा.
हो ना, मला इतकं ताई आई रडू नका, आई रडू नका म्हणले, तुमचं सगळं चांगलं, बसा बसा म्हणे.
अय्या!
आणि ते बसले होते त्यांच्या याच्या जागेवर आणि मी बसले.
हं. हां.
मी म्हणलं मला तुमच्याशी, मी खूप लांबून आले. हा बरोबर बरोबर, मला ते मेसेज आला तुमचा. म्हणलं मी ह्याच्यातर्फे मी माझी एक दुसरी एक मैत्रीण राहते, तिला पाठवलं होतं, तर त्यांच्याकडनं त्यां त्यांच्यापर्यंत पोचलं होतं मेसेज.
हां. हं. ओह! अरे वाह!
तुम्ही जातात तिथं, त्यामुळं त्यांनी सांगितलं की असे ते बँगलोरवरून आलेले आहेत आणि परत येण्याचा चान्स लवकर मिळणार नाही, तर तेवढं तुम्ही प्लीज त्यांना भेटा असं म्हणून.
हं. हं. हां. हां, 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 हां.
मग भेटले.
हां.
तुम्हीच का हैदराबादवरून? म्हणलं नाही, म्हणलं मी बँगलोर, बापरे बरंच लांबवरून आलाय. नाही म्हणलं मला खूप वर्षापासून तुम्हाला भेटायचं होतं.
हां, हां, हां.
मी सांगितलं मला काय काय मला असं वाटतं.
हो, हो, हो.
काळजी करू नका, सगळं मनासारखं होईल.
हं.
तुम्ही इतकं आता आपण स्वतःचं स्वतः काय कौतुक करून घ्यायचं, पण त्यांच्या तोंडातनं आलेलं मी सांगते तुम्हाला, खूप पवित्र मनाचे आहेत म्हणल्या.
हां, हां. अगदी, अगदी खरं आहे. हां, हां, हां. खरं आहे.
होईल, काही काळजी करू नका, खूप जा तुम्ही अनावश्यक.
अगदी बरोबर आहे.
म्हणलं असं लांब चाललाय तर ते म्हणले तुम्हाला इथे जेवण करून जा, प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका.
अय्या! हो, असाच आग्रह करतात ते सगळ्यांना.
हो. आणि मग नंतर म्हणलं यांना चपाती भाजी भरून द्या, ते लांब चाललेत. मग चपाती चटणी मला भरू दिले, बरोबर सोबत दिली त्यांनी.
अरे बापरे! बापरे! कोण करतं ताई सांगा?
हो मला खरं म्हणजे माहेरी जसं काय पाठवतं ना,
<chuckles> हां, तसं.
मी सांगू शकत नाही ताई, मी तुम्हाला इतकी मला बरं वाटलं ना, की म्हणजे आनंदाने मला मला इतकं हे झालं ना भरून, खूप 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 खूप.
बघा. आनंदाश्रू आले.
आणि मी अर्धा तास बसले होते त्याच्यासमोर.
हं. ओह! अरे वाह! एवढा वेळ दिला दादांनी.
छान गप्पा मारल्या. हो, मी खूप ते म्हणले
तुम्ही खरंच भाग्यवान.
खरंच भाग्यवान मी, खरंच स्वामी समर्थ. आणि मी म्हणलं पण त्यांना, मग आणि त्या दादा म्हणाले की असं बाहेर हे ना काय आज खरं दरबार नाही आहे, तुम्ही हळू बोला, नाही तर लोकांना वाटेल तुम्ही फक्त बोल, तुम्ही एवढं लांबून आलाय परत नाही येऊ शकत म्हणून मी तुमच्याशी बोलतोय म्हणले.
हं. बरोबर बघा. तरी एवढा वेळ दिला त्यांनी.
त्यामुळे मला इतकं बरं हा ना इतकं खूप छान माझ्याशी बोलले.
हं.
आणि त्यांचा वाढदिवस नंतर होता ना त्या महिन्यात सत्तावीसला.
डिसेंबरला असतो त्यांचा.
हां, मग मी त्यांना म्हणलं हे वाढदिवसाची भेट म्हणून समजा मी तुम्हाला हे वाढ, हो चालेल चालेल चालेल.
सत्तावीस. <chuckles> बघा. <chuckles> किती छान.
ते म्हणले आता आई वगैरे असं म्हणा म्हणले ना, तर इतकं म्हणलं तुम्ही तर खूप लहान आहे म्हणलं माझ्यापेक्षा, खूप लहान आहे वय, तुमचं वय काय म्हणले.
हां, हां, हां.
आमच्या आमच्या दोघांना विचारलं, आम्ही दोघंही होतो ना, मी माझे मिस्टर होते सोबत.
हां. हां. हां, हां. हं.
म्हणले मी सत्तर वर्षाचा आहे. हो का, वाटत नाही तुम्ही सत्तरचे आहे, खूप यंग आहेत का म्हणलं.
बापरे! <chuckles> हां.
म्हणलं स्वामींची कृपा म्हणलं,
स्वामींची कृपा खरं आहे.
खरंच आहे म्हणलं. नाही म्हणलं असं सगळं सांगितलं, कुठलीही अडचण येणार नाही, तुम्ही जा.
अरे वाह! ते बोललेत ना आता सगळं होणारच व्यवस्थित.
किती छान. आणि तुम्ही ते म्हणले कमानाच्या आतमध्ये तुम्ही आला ना सत्तर टक्के तुमचे सॉल्व्ह झालं.
<chuckles> खरंय, खरंय.
म्हणलं हेच तर मला आम्हाला ऐकायचं.
आणि तुम्ही आता अनुभव पण शेअर करताय. खूप छान वाटलं.
हो, आणि हे काय मला सा तुम्ही शेअर करू नका, तुमच्या समोर मी बोलते, शेअर नका करू,
अच्छा, शेअर नाही करायचा?
नका करू, कारण काय मला ते हे सगळं बाकीच्यांना ऐकायचं होतं ना. बरं नाही तर मग ते मी नंतर बोलेन, मी त्याच्यासाठी शेअर करायचं असेल तर, कारण मी सुरुवातीचं काय काय गोष्टी बोलले ना कुणाचं काय हां उगाच असं कॉन्ट्रोवर्सी सगळं हे सगळं व्हायला नको म्हणून.
हां? मग काय झालं? नाही, नाही, काही नाही होत त्याला.
बरं ठीक आहे ठीक आहे, केलं तरी काय नाही त्याच्यात वाईट काहीच बोलत नाही मी, नाही वाईट तर काहीच नाही.
हं. हां. वाईट काय बोललात तुम्ही? उलट छानच बोलल्या सगळं.
मला खूप आवडलं इतकं.
हां.
आणि तिथून नंतर मी माझ्या इतकं केंदळे दादांना पण भेटायचं होतं, त्यांना पण मी फोन करून सांगत होते मी आहे, मी मंदिरात आहे, तुम्ही या म्हणले.
हां, हां. हां. हां, फोन उचलला तुमचा.
गेले तिथून. हो नाही पण त्यांना आदल्या दिवशी सांगितलं होतं, पण म्हटलं सारखं सारखं त्यांना बोलणं मग कसं आहे, मग ते पण सारखे बिझी असतात, मग चिडचिड होते.
हं. बरोबर, बरोबर.
पण तरी म्हणलं भेटलो दे नाही भेटू दे, जाऊच म्हणलं.
हं, हं, हं.
गेले, माझी तब्येत बरी नव्हती तरी मी गेलेच तिथं, गेले त्यांना भेटले, ते पण होते, हो त्यांना पण भेटले <laughs> त्यांना पण भेटले तेव्हा पण त्यांना खूप आनंद झाला, खूप आनंद झाला त्यांच्याशी पण बोलणं झालं माझं.
अरे वाह! हां. अरे वाह! हां. हां. हां, चालेल ताई मग मी शेअर करते हां.
हो
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.